नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस सरकारने कर्जमाफीचे आंदोलन मॅनेज केले. बच्चू कडूसह अर्धा डझन शेतकरी नेत्यांना खरंच फसवलं का? काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. राज्यातील महायुती सरकारला सत्तेत येऊन पुढील महिन्यात एक वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यामुळे निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची घोषणा त्यांच्या राजीनाम्यामध्ये केली होती. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विरोधी पक्षासह शेतकऱ्यांनी कर्जमाफी घेण्याची मागणी सातत्याने लावून धरली आहे. त्यातच यावर्षी अतिवृष्टीने राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. माजी मंत्री बच्चू कडू गेल्या सहा महिन्यापासून सातत्याने कर्जमाफीवरून आंदोलन करत आहेत. विशेष म्हणजे दिवाळीनंतर नागपूर परिसरात शेतकऱ्यांसह ठाण मांडून बसल्याने मोठा फायदा झाला. राज्य सरकारने त्यांना मुंबईत चर्चेला बोलवून कर्जमाफीची तारीख दिली आहे. विशेष म्हणजे अतिवृष्टी आणि पूरग्रस्ती संपूर्ण मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये शेताचे मोठे नुकसान झाले असतानाही राज्य सरकारने तीस जूनपर्यंत कर्जमाफी करण्याची घोषणा करत आंदोलकांच्या तोंडाला पाणी पुसले आहे. मात्र हे करत असताना फडणवीस सरकारने कर्जमाफीचे आंदोलन मॅनेज केले असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे येत्या काळात होत असलेल्या हिवाळी अधिवेशन व मार्च महिन्यात होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आता विरोधकांच्या हाती असलेले कर्जमाफीच्या मुद्द्यातील हवा पूर्णपणे काढून घेतले आहेत. हे दोन्ही अधिवेशन कर्जमाफीच्या प्रश्नाशिवाय राज्य सरकार शांतपणे काढणार आहेत. त्यामुळे सरकारने बच्चू कडूंना खरंच फसवलं का अशा चर्चा या निमित्ताने आता रंगत आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागण्यासाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वाखालील तीव्र आंदोलनानंतर राज्यातील महायुती सरकारने तातडीने उच्च अधिकारी समिती स्थापन केली आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. त्यासाठी येत्या काळात ही समिती कर्जमाफीबाबत अहवाल सादर करणार आहे. त्यानुसार निर्णय घेतला जाणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असताना बच्चू कडूंच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी तीव्र आंदोलन सुरू करण्यात आले होते. त्यामुळे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारच्या अडचणीत वाढ होणार होती. त्यामुळे या कर्जमाफीच्या प्रश्नावर निवडणुकीपूर्वी निर्णय झाला नाही तर त्यांचा फटका महायुतीला बसणार होता. आंदोलन करणारे शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नव्हते. त्यामुळे आंदोलन चिघळण्याची भीती होती. त्यासोबतच आंदोलक रेल्वे महामार्गावर उतरणार होते. त्यामुळेच राज्य सरकारने दोन पावले मागे घेत बच्चू कडू यांना चर्चेसाठी शिष्टमंडळासोबत मुंबईला येण्याचे आमंत्रण देण्यात आले होते. दुसरीकडे राज्य सरकारने हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न देखील करत कोर्टाचा दबाव देखील आणला होता. त्यामुळे बच्चू कडू हे चर्चेसाठी तयार झाले. मात्र बच्चू कडू यांच्या शिष्टमंडळात सर्व शेतकरी नेते होते. हे नेते पश्चिम महाराष्ट्र व विदर्भातले होते. मात्र अतिवृष्टीने सर्वाधिक नुकसान झालेल्या मराठवाड्यातील शेतकरी अथवा शेतकरी नेता या शिष्टमंडळात नव्हता. त्याचा फटका बसला. मराठवाडा लागताच तालुक्यामध्ये अतिवृष्टीने मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे या भागातील कोरडवाहू शेतकरी सातबारा कोरा करून सरकारकडून नवे कर्ज घेण्याचा विचार करत आहेत. मात्र या सर्व बाबींचा विसर बच्चू कडूंना पडला होता का, असा सवाल उपस्थित होत आहे. शेतकरी कर्जमाफीच्या लढ्यात बच्चू कडू यांना वेगळी भूमिका मांडून मराठवाड्याबरोबरच विदर्भातल्या शेतकऱ्यांची मने जिंकण्याची संधी हातात आली असताना त्यांनी राज्य सरकारने कर्जमाफीची तातडीने घोषणा न करता सहा महिन्याची मुदत मागून घेतली आणि सरकारच्या या मागणीमुळेच हातातोंडाशी आलेल्या कर्जमाफीच्या घोषणेपूर्वीच त्यांनी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारने वेळ मागितली होती. ती बच्चू कडू यांनी मान्य केली आणि राज्य सरकारची रणनीती यशस्वी ठरली आहे. विरोधक आणि काही शेतकरी नेत्यांच्या मते ही डेडलाईन म्हणजेच केवळ आंदोलनाची धार बोथट करण्याचा आणि निवडणुका होईपर्यंत प्रश्न प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजेच मॅनेज करण्याच्या आरोपाला या विलंबाने बळ मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्याचे आंदोलन अत्यंत आक्रमक स्थितीत असताना सरकारने चर्चेला बोलवून त्वरित जी आर काढला. यामुळे आंदोलनाची धग कमी करण्याचा प्लॅन यशस्वी ठरला. हा तात्पुरता तोडगा हा राज्य सरकारच्या रणनीतीचा भाग मानला जात आहे, कारण सहा महिने शेतकऱ्यांना निर्णयासाठी वाट पाहावी लागणार आहे. तर दुसरीकडे बच्चू कडू यांनी समिती स्थापनेला विजयी मानले आहेत, कारण त्यांनी सरकारला कर्जमाफीसाठी तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख देण्यास भाग पाडले आहे. फसवणूक झाली तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. राज्य सरकारला हमी काळात होत असलेल्या हिवाळी अधिवेशन व मार्च महिन्यात होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आता विरोधकांच्या धारेवर धरण्याची मोठी संधी होती. मात्र ही हातात आलेली संधी विरोधकांनी गमावली आहे. येत्या काळात हे दोन्ही अधिवेशन कर्जमाफीच्या प्रश्नाशिवाय राज्य सरकार शांतपणे काढणार आहे. त्यामुळे सरकारने बच्चू कडूंना अखेर फसवलं का, अशा चर्चा आता या निमित्ताने रंगल्या आहेत. येत्या काळात होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीसाठी पस्तीस हजार कोटीची तरतूद झाली नाही तर पुढे एकतीस मार्चच्या आधी कर्ज परत फेडण्याच्या नोटिसा आणि बँकांचा तगाडा सुरूच राहणार आहे. याचा विचार बच्चू कडूंनी करायला पाहिजे होता. त्यामुळे आता हा प्रश्न कायमस्वरूपी विरोधी व शेतकरी वर्गाकडून बच्चू कडूंना विचारला जाणार आहे. त्यामुळे फडणवीस सरकारने कर्जमाफी आंदोलन मॅनेज केले का, असा हा प्रश्न सर्वांना सातवत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.